औदुंबर वृक्षातळी निर्मळ मनाने एका चित्ताने एकादशी रुद्र केला असता अतिरुद्र केल्याचे फळ मिळते. औदुंबराच्या नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्य प्राप्ती संतती होईल. औदुंबराच्या मंद गतीने प्रदक्षिणा केल्यावर खूप पुण्य पदरी पडते. औदुंबराच्या एका लक्ष प्रदक्षिणा केल्याने कुष्ठरोग सारखे भयंकर भयंकर रोग देखील जातात. औदुंबराच्या सावलीतील जपानुष्ठान केल्याने आध्यात्मिक ज्ञानाची प्राप्ती होते आणि जपाचे अनंतपटीने फळ मिळते. औदुंबराखाली पाणी ठेवून त्या पाण्याने स्नान केल्याने भगीरथी नदीत स्नान केल्याचे पुण्य मिळते. औदुंबराची सेवा केल्याने धन, धान्य, संपत्ती, आरोग्य व सर्व प्रकारचे ऐश्वर प्राप्त होते. औदुंबराच्या सेवेने जन्मजन्मांतरीचे पापे नष्ट होतात व इच्छित फलप्राप्ती होते. कृपया लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.